लाईव्हमध्ये स्वागत आहे. वेदिताई, आवाज येतो का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. वेदी आणि किरण लॉक लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर वॉचिंग कमी का झाली? तर ही वॉचिंग आहे ते Short व्हिडिओकडे ट्रान्सफर झाली आहे. Short व्हिडिओला व्ह्यू पहा, 4-5 हजारपर्यंत गेलेले आहे व्ह्यू. त्याच्यामुळं लाईव्हचे जे CCTV आहेत ते आता शॉर्टमध्ये गेलेत, Short व्हिडिओला. त्यामुळे लाईव्हचं काय टेन्शन नाही. एक 2-4 दिवसात CCTV वाढते लाईव्हला. आता माझ्याच Short व्हिडिओचे व्ह्यू पहा आजचे. त्यामुळे काय टेन्शन ना, टाईमपास म्हणून Youtube चॅनल चालू केलं आहे. आणि वेदिताई म्हणतात मला शॉर्टला यूज येत नाही, व्हिडिओला कोण बघत नाही. तर ताई त्याचे एक कारण माझ्या अनुभवातून मी सांगतोय.
विजय म्हणतात, अनुराधा चिमण्या कुठे आणायला जाता तुम्ही व्हिडिओ? अनुप दादा, त्या चिमण्या ह्या घरीच असतात, घरीच येतात, कुठे जायची काही गरज नाही. तर Shortvideo Virel व्हायची एक ट्रिक सापडली मला, अगदी सोपी आहे की ज्यास आपण Shortvideo अपलोड करतो आणि ते म्हणतात गावाकडे आहे का ते, नदी आहे का तिथे? तर आम्ही राहतो तिथं एक ग्रामीण भाग आहे, तर त्यामुळे तिथे चिमण्या येतात आणि रोज त्यांना त्या काढायला काही अवघड जात नाहीत. दादा मला होत आहे आणि आता कारण आजच मी ते होत माहीत झालं, ते निशाताईचं मला माहिती आहे. त्यांचे मिस्टर वारले हे मला कळालं. आणि अचानक असं विद्याताई ऑन आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळेच बोलकी लाईव्ह घ्यायला थोडा प्रॉब्लेम होतो. धन्यवाद. आणि आपण तर पहिल्या सुरू Shortvideo अपलोड केला की टायटलचा ऑप्शन येतो. ऑप्शन आल्यानंतर टायटल टाकायचा नाही अगोदर, त्याच्यावर क्लिक करायचं. प्लस केलं की त्याच्यावर कीवर्ड येतात. त्यानंतर कीवर्ड आल्यानंतर आपल्या जे आवश्यक गरजेचे टायटल तेवढं ठेवायचं आणि बाकीचं आपलं जे टायटल टाकायचं ते टाका आणि त्यानंतर व्हिडिओ अनपब्लिक करून अपलोड करायचा आणि टॅगमध्ये आपल्या चॅनलचं नाव लिहायचं. झालं, एवढंच आहे शॉर्टला. विजय आता आपण.